नमस्कार. बऱ्याच व्यक्तींचा असा समज असतो की दही हे गुणधर्माने थंड आहे, त्यामुळे थंड गुणधर्माचे असल्यामुळे अशा व्यक्ती बरेच दिवस कंटिन्युअसली दह्याचे सेवन करतात. पण हे अत्यंत चुकीचे आहे, कारण दही हे गुणधर्माने उष्ण गुणाचे आहे. दही कधीही रात्रीच्या वेळेस सेवन करू नये. दही कधीही गरम करून त्याचे सेवन करणे हे शरीराला फारच अपायकारक ठरू शकते. दह्याचे सेवन प्रॉपर पद्धतीने केल्याने त्याचे दुष्परिणाम थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होण्याची शक्यता असते. दही सेवन करताना कधी एकेरी सेवन करू नये, तर ते मुगाच्या डाळीसोबत सेवन करावे किंवा दही हे तुपासोबत किंवा साखरेसोबत सेवन केल्याने त्याचे दुष्परिणाम बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होत असतात. तसेच आवळकाठी चूर्णाबरोबर देखील दही सेवन केल्यामुळे दह्याचे विषारी गुणधर्म हे काही प्रमाणामध्ये कमी होतात. दही सेवन केल्यामुळे शरीरामधील पित्त आणि कफदोष यांची वृद्धी होते आणि पित्ताशी आणि कफाशी संबंधित वेगवेगळ्या प्रकारचे त्वचाविकार होणे, ज्वर निर्माण होणे, रक्तपित्तसारखा भयंकर आजार निर्माण होणे, सर्व प्रकारचे त्वचाविकार आणि कामला किंवा काविळीसारखा आजार हा दह्याचे अधिक मात्रेमध्ये सेवन केल्यामुळे उद्भवण्याची दाट शक्यता असते.